दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण नगरपरिषद निवडणुकीत महायुतीत फूट पडली असून भाजप विरोधात शिवसेना शिंदेगट स्वतंत्रपणे रिंगणात उतरला आहे. शिंदे गटातर्फे माजी नगरसेवक तुषार ठाकूर यांच्या पत्नी रूपाली ठाकूर यांनी नगराध्यक्ष पदासाठी तसेच 6 नगरसेवक पदांसाठी अर्ज वाजत गाजत दाखल केले. अर्ज दाखल करताना शिवसेना उपनेते सुहास सामंत, जिल्हाप्रमुख अतुल भगत, उपजिल्हाप्रमुख विनोद साबळे, तालुका प्रमुख दीपक ठाकूर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार डॉक्टर उद्धव कदम यांच्याकडे सादर करण्यात आला. भाजपने युतीचा धर्म न पाळता शिवसेना शिंदे गटाला विश्वासात न घेतल्यानं आम्ही एकला चलोरे या भूमिकेतून निवडणुकीला सामोरे जात असल्याचं शिंदे गटानं स्पष्ट केलं. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख प्रीतम सुर्वे, जिल्हा संघटिका मेघा दमडे, संपर्क प्रमुख रमेश म्हात्रे, सुनील भोईर, महेंद्र पाटील, रघुनाथ पाटील, मनोज घरत, महिला तालुका संघटक प्रगती म्हात्रे, शहर प्रमुख सुलेमान शेख आदी उपस्थित होते. राज्यातील सत्तेत शिवसेना शिंदे गटाची भूमिका महत्त्वाची असून एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जनतेचे प्रश्न सोडवले जात असल्याचं जिल्हाध्यक्ष अतुल भगत यांनी सांगितलं. उरणची जनता आणि विशेषतः महिला शिंदे गटाच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. lokshakti लाईव्हसाठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.